कामगार पक्षाची जी काही ताकद आहे कर्जत आणि खालापूरमध्ये ती प्रामाणिकपणे भाऊ तुमच्या पाठीशी उभी राहील. आम्ही तुम्हाला यापूर्वीच आश्वासन दिलंय आणि आम्ही शब्द दिलाय. शेतकरी कामगार पक्षाचा तो इतिहास आहे की आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या, ज्यांच्या सोबत राहिले त्यांनी त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केले, प्रतिनिधित्व केलंय. त्यामुळे भाऊ आम्ही तुमच्या पाठीमागे ठाम आहोत. या ठिकाणी असलेल्या माझ्या सर्व सहकार्यांना मी सांगतो की आपण काम सुरू केलेलंच आहे, परंतु आपल्याला जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे. बॅलेट वोटिंग मशीनवरती 7 नंबरला सुधाकर भाऊ घारे आणि त्यांची निशाणी ऑटो रिक्षा हे ठामपणे आपल्याला प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचवायचे, प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये रुजवायचं आहे. एवढं एक आश्वासन, एवढी एक भूमिका आपण सर्वांनी आपल्या मनामध्ये ठेवून सुधाकर भाऊंना जो शब्द दिलाय तो 20 तारखेला आपल्याला पुरा करून 23 तारखेला त्यांच्या विजयाच्या रॅलीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. मला वेळेचं बंधन आहे. आमच्या उरणच्या मतदारसंघातली, आमच्या तालुक्यातली एक सभा त्या ठिकाणी असल्यामुळे आम्हालाही तिथे पोचायचं आहे. परंतु भाऊ, मी पुन्हा एकदा आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं तुम्हाला आश्वासन देतो की जेवढी मतं, जेवढी ताकद आमची आहे तेवढी 100% तुमच्या पाठीशी 20 तारखेला राहिलेली तुम्हाला दिसेल आणि विजय हा तुमचाच आहे अशा शुभेच्छा तुम्हाला देऊन मी पुन्हा एकदा सर्व मतदारांना विनंती करतोय की 7 नंबरचं बटन सुधाकर भाऊ घारे आणि निशाणी ऑटो रिक्षा याच्या समोरचं बटन दाबून सुधाकर भाऊंना विजयी करा अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद किशोरभाई पाटील. तदनंतर हर्षलाजी ऐनकर यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व दिग्गज नेते, आता आवाज येतोय? सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व दिग्गज नेते आणि कर्जत खालापूरची सर्वसामान्य प्रगल्भ जनता, प्रबल्भ मतदारसंघातील प्रगल्भ मतदार राजाला सर्वांना माझा नमस्कार.
स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या अंगाखांद्यावर वाढवलं त्या जिजाऊ आणि स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी सत्यात उतरले ते शिवाजी महाराज आणि स्वराज्याला राखले ते स्वराज्याचे धाकले धाकले धनी संभाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आपल्या कर्जतचे सुपुत्र क्रांतिकारी भाई कोतवाल, वीरभाई भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांनाही माझा मानाचा मुजरा. ठीक आहे, हॅलो, हां, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ही ताई अचानक इथे कशी उभी राहिली आहे आणि का बरं आली असेल. तर माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की मला आमच्या तरुणाईचे प्रश्न मांडायचे आहेत, त्यासाठी मी इथे आलेली आहे. आणि आमच्या तरुणाईचे प्रश्न मांडण्यासाठी हक्काचं असं व्यासपीठ मला वाटलं ते आदरणीय भाऊंचं, कारण की आपल्या जनतेचे प्रश्न हक्काने सोडवणारा एकच नेता या कर्जत खालापूरमध्ये आहे, तो म्हणजे आपले आदरणीय सुधाभाऊ. आणि आदरणीय सुधाभाऊंना आपल्याला विधानसभेत यासाठीच पाठवायचे की सर्वसामान्यांचे प्रश्न भाऊ आपल्या नेहमी ज्या तळतळीने सोडवतात त्याच तळतळीने विधानसभेत गेल्यानंतरही ते प्रश्न सोडवतील, ना की आपल्या नातेवाईकांचा विकास करतील, ना की फक्त आपल्या आप्त स्वकीय जवळच्या व्यक्तींचाच विकास करतील. भाऊंसाठी चांद्यापासून बांधापर्यंत, बांधापासून चांद्यापर्यंत जो कष्टकरी, शेतकरी, तरुण वर्ग, महिला, तरुणी सर्व त्यांच्या घरच्या सदस्याप्रमाणे आणि